जय महाकाली. मी 108 महंत राहुल मुनी महाराज, गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आजकाल कसं आहे, लय लोकांचा भ्रम असा आहे की बाबा नेमकी महाकाली म्हणजे नेमकी हाय काय, कुठली देवी आहे आणि हिची उत्पत्ती कुठे झाली किंवा हिची साधना कशी करायची. तर साधना जर केली तर हिचं खरंच प्रत्यक्षीकरणमध्ये साधना होती का नाही होत, हा भरपूर जणांचा गैरसमज आहे. तर महाकाली म्हणजे काय की तंत्रक्रियेतली मेन आदिवासी मानली जाते. जे 10 महाविद्या आहे, 10 महाविद्येतली मेन म्हणजे कोण, तर ती महाकाली मानली जाते. आणि 10 महाविद्येपैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व कुठं असेल तर फक्त महाकालीला दिलं जातं. तसं तर हिचं मूळ स्थान हे कोलकात्यालाच आहे, पण आज आपल्याकडे भरपूर ह्या महाकाली आईचा सगळीकडे प्रसार झाला आहे. आणि हिची जर साधना जर बोललं गेलं तर साधना ही जी फक्त 40-41 दिवसाची साधना असते. आता लय गैरसमज असा आहे की आम्ही 11 दिवसात महाकालीला सिद्ध करतो, 21 दिवसात साधना सिद्ध करतो, हा नुसता गैरसमज आहे. खरं तर महाकालीची साधना जर खरीच करायची असेल कोणाला आणि जर खरंच ओरिजिनलमध्ये असेल तर ती फक्त 41 दिवसाची साधना असते. तसं महाकालीमध्ये पण तिला गोडाचा नैवेद्य दाखवला तो, तिखटाचा नैवेद्य दाखवला तो. तसं स्मशानकाली हिचं मेन स्थान तर तसं स्मशानामध्ये असतं. कोण हिला घरामध्ये पुजतं, कोण हिचं मंदिर बांधतं. पण काय काय ठिकाणी बरेच ठिकाणी गेलं तर त्या देवीचं पण स्मशानामध्ये स्थान आहे. भरपूर ठिकाणी हे स्मशानामध्ये ही जी मंदिर आहे. आणि साधना जर विचार केला तर साधना आपण स्मशानामध्ये बी करू शकतो किंवा एकांत कमरा, एकांत रूम असेल जिथं कुणी माणूस येत नाही, जात नाही, तर त्या ठिकाणी पण आपण तिची साधना केली जाते. आता साधना करताना ही साधना तर ज्यांना गुरु आहे त्यांनीच ही साधना करावी, बिगर गुरुची साधना केली जात नाही. आता कोण कोण जर म्हणतं की आम्ही बिगर गुरुची साधना करतो तर ते चुकीचं आहे. आयुष्यामध्ये मार्ग दाखवणारा हा गुरुच लागतो, तर त्या गुरुशिवाय ही साधना पूर्ण होत नाही. जोपर्यंत त्या गुरुचा हात तुमच्या डोक्यावर नाही तोपर्यंत साधना सिद्ध होत नाही. तर ही जी साधनाची माहिती ही गोपनीय असते, ही कधी कुणाला सांगितली जात नाही की साधना अशी करायची असते, तशी करायची असते. जे गुरु शिष्यांच्या परंपरेनं जी साधना आलेली आहे त्या प्रकारे ही साधना केली जाते. अशी साधना कोणी कोणाला देत नाही. आजकाल यूट्यूबवर भरपूर साधना आहेत, पुस्तकामध्येही भरपूर साधना आहेत, पण अशा साधना केल्या जात नाहीत आणि ते साधना कधीच सिद्ध होत नाही. उलट ह्याचा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये किंवा मानसिकतेत भरपूर काय उलट परिणाम होतो या साधनेचा. त्यामुळे ही साधना कधीही सक्सेस होत नाही. त्याच्यामुळे अशी कोणी करू नये. आणि विचार केला की कार्य, तर ही साधना जेव्हा तुम्हाला सिद्ध होते महाकालीची, तर तुम्हाला हे तुम्ही विविध कार्य करू शकता. लोकांच्या समस्या सोडवणे असतील, किंवा अजून काय त्यांच्या मनुष्य कार्य काय असतील पूर्ण करण्याचे, ते सर्व कार्य करू शकतात. पण कधी जर साधना सिद्ध झाली तर, आणि जर साधना सिद्ध नाही झाली तर तुम्ही कार्य करू शकत नाही. आणि जर स्थान म्हटलं जाता तुम्ही, तर ह्याची अनेक जण आता काय केलं, आपल्या आपल्या सोयीनुसार मंदिर बांधले गेले. कोणीची घरामध्ये पूजा करतं, तर पूजा करण्याचं काय बंधन नाही. तुम्ही सात्विक मार्गामधनं मी पूजा करू शकता, तामसिक मार्गामधनं मी पूजा करू शकता आणि वाम मार्गामधनं मी पूजा करू शकता. आता ही पूजा कशी करायची हे कधी असं ओपनमध्ये सांगितलं जात नाही. ही गोपनीय माहिती आहे आणि गोपनीयच ठेवली जाते. आता विषय कसा आहे माहीत आहे का, की गुरुशिवाय साधना का करायची नाही? कारण तुम्हाला बसणं कसं, सामग्री काय लागणार, बरं ते साधना पूर्ण होताना अडचणी काय येणार, हे सर्व कोण सांगणार आहे? गुरु सांगणार आहे. गुरुशिवाय तुम्हाला दुसरं कोण सांगू शकत नाही किंवा पुस्तके ज्ञान सांगू शकत नाही. पुस्तकं ज्ञानानं काही होत नाही, हे गुरुच फक्त सांगतो. आणि हे दुष्परिणाम त्यांच्या मेंदूवर होत्यात, बरोबर. पण फायदा तेवढा आहे की एक साधना ज्यावेळेस तुम्ही करताय ना, मी एक आईला सिद्ध करतोय, महाकाली आईला, निस्वार्थ, कुठला स्वार्थ न बाळगता, कुठलं नाही काय बाळगता, ज्यावेळेस तुम्ही ही साधना करता ना त्यावेळेस ती साधना सक्सेस होईल. बिना स्वार्थाची केलेली साधना ही सक्सेस होते. असं बिगर स्वार्थाची केलेली साधना सक्सेस होते. स्वार्थ कुठलाही न बाळगता साधना करावी लागते. जर असं जर तुम्हाला काही साधना करायची असेल आणि जर त्यांना साधनेविषयी माहिती पाहिजे असेल तर त्यांनी एकदा अवश्य महाकाली दरबार इथं भेट देऊन समोर येऊन तुमची काय असेल ती समस्या, तुम्हाला काय विचारायची माहिती समोर विचारावी, त्यांना नक्कीच योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. जय माकाली.